अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारा प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिलला आहे, तर आपण या 10 दिवसामध्ये काय सेवा करू शकतो त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण असे आहेत ते म्हणतात आम्हाला दादा गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, कोणती सेवा करायला जमत नाही, जॉब असेल, बिझनेस असेल, तर मग तुम्ही ह्या 10 दिवसामध्ये कोणती सेवा करायची? तुम्ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या 10 दिवसामध्ये जर डेली रोज संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता, दत्त बावन्नी आहे ती वाचू शकता, परत दत्त महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी चरित्र आहे त्याचे रोज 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 2-2 अध्याय वाचू शकता, 7-7 अध्याय वाचू शकता, पूर्ण स्वामी चरित्र आहे ते पूर्ण वाचू शकता. सिद्ध लीलामृत, दत्त लीलामृत, दत्त बावन्नी, दत्त बावन्नी पण खूप छान आहे. 52 श्लोकी गुरुचरित्र आहे ते पण तुम्ही वाचू शकता. फक्त तुमच्या मनापासून सेवा करायला पाहिजे. ह्या 10 दिवसामध्ये जे गुरुचरित्र करायला जमत नाही त्यांनी जास्तीत जास्त नामस्मरण करायचं. रोज तुम्ही जर रोज न चुकता 13 माळी असेल, 11 माळी असेल, आपण रोज जप करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त महाराजांसाठी तुम्ही जेवढा वेळ जप करू शकता तेवढं चांगलं आहे. कमीत कमी 1 घंटा तरी दिवसभरातून कधीही तुम्ही जप करा, तसं बंधन नाहीये. कारण की प्रकट दिनाच्या दिवशी आपण महाराजांच्या समोर उभा राहायला आपली लायकी नाहीये, खरं लायकी नाही, माझी स्वतःची तर लायकी नाही. आपण किती सेवा करतो, काय करतो, हे सगळं शून्य आहे, काहीच नाही. महाराजांसमोर उभा राहिल्यानंतर आपण उभा राहू शकलो पाहिजे, तेवढं आपलं मन झालं पाहिजे. कशामुळे होईल मन? आपण नामस्मरण केल्याने, महाराजांची सेवा केल्याने तर महाराजांच्या समोर आपण उभा राहू शकतो आरतीला, नाही तर उभं कसं राहणार आहे आपण? प्रकट दिनाला महाराजांच्या समोर उभं कसं राहणार आहे? कारण की महाराजांची सेवा जर आपण काहीच नाही केली 10 दिवसामध्ये, काही सेवा नाही केली, नामस्मरण जरी केलं तर महाराजांच्या समोर आपण उभा तरी राहू शकतो. आपल्याला जेव्हा दुःख येतं, जेव्हा संकट येतात, तेव्हा आपण महाराजांच्या नावाने हाक मारतो, महाराज तुम्हाला आमचं बोलणं ऐकू येत नाही का? आमचं दुःख तुम्हाला समजत नाही का?
आपण महाराजांशी खूप बोलतो, मी संकटात आहे, मी दुःखामध्ये, महाराज तुम्हाला दिसत नाही का, मी तुमचे एवढे पारायण केले, एवढी सेवा केली, आपण असं म्हणत असतो. मग ते का बरं म्हणतो, कशामुळे म्हणू शकतो आपण? जेव्हा आपण सेवा करतो, सेवा आपण स्वतः करायला पाहिजे. केलेली सेवा कधीही कोणाला सांगायची नाही. जे गुरुस्थानी असेल, जे गुरु असेल त्यांना सांगायची, बाकी दुसऱ्यांना सांगायची नाही. महाराजांना तुमच्याकडून काहीच नको. महाराजांकडे जर बघितलं काय, फक्त लंगोटी महाराजांकडे. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. आणि महाराज फक्त अक्कलकोटमध्ये आहे का? महाराज फक्त मठामध्ये, केंद्रामध्ये आहे का? नाही, महाराज चराचरामध्ये, तुमच्या आमच्यामध्ये महाराज आहे. लहान लहान मुलं आहे त्यांच्यामध्ये महाराज आहे. आपले जे मुलं असेल लहान लहान, त्यांना महाराजांबद्दल गोडी लावा, त्यांना नामस्मरण करायला लावा. एक वेळ तुमच्याकडून सेवा कमी झाली तर चालेल, मी म्हणतो सेवा कमी झालं तर चालेल, गुरुचरित्र पारायण कमी झालं तर चालेल, पण मन आपलं शांत झालं पाहिजे, समाधान पाहिजे आपल्याला. महाराजांच्या समोर उभा राहण्यासाठी आपण तेवढी आपली कुवत पाहिजे. कुवत म्हणजे काय, आपण तेवढी सेवा केली पाहिजे. खूप वेळ सगळ्यांचा मोबाईलमध्ये असेल, टीव्ही मध्ये असेल, इतरांबद्दल वाईट बोलण्यामध्ये असेल, त्याच्यामध्ये जातो. तसं न करता तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये संक्षिप्त गुरुचरित्राचे रोज पारायण करू शकता. स्वामी चरित्र आहे ते स्वामी चरित्र रोज पारायण करू शकता. 52 श्लोकी गुरुचरित्र आहे ते पण तसं पण पारायण करू शकता. सगळ्या गोष्टी जर मनापासून जर केल्या तुम्ही, मग खूप जण म्हणतात मग प्रकट दिन आहे म्हणूनच सेवा करायची का? तसं नाही. प्रकट दिन आहे म्हणून सेवा नाही करायची. सेवा महाराजांचे जे का मुलाला जर आईची जशी गोळी लागत असते तशी आपल्याला महाराजांची गोळी लागत असते. अखंड नामस्मरण जर केलं ते पण महाराजांना प्रिय आहे. बाकी दुसरं काहीच आवश्यकता नाहीये. म्हणून तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचे रोज रोज जे 7 अध्याय असतात फक्त, ते पण तुम्ही रोज वाचू शकता, महाराजांचं नामस्मरण करू शकता आणि मन शांत ठेवून महाराजांशी रोज बोलायचं. महाराजांना सकाळ संध्याकाळ रोज नैवेद्य दाखवा. ज्या घरामध्ये रोज नैवेद्य होत असेल त्या घरामधला कितीही वास्तुदोष असेल, वास्तुदोष हे दोष ते सगळे दोष कमी कमी होत असतात. काही गरज नाही तुम्हाला बाकी हे करायची. म्हणून मनामध्ये भीती ठेवू नका, मनामध्ये काही गोष्टी करू नका. हेच करायला पाहिजे, दुसऱ्याने हे करायचं म्हणजे मी पण करायला पाहिजे असं नाही. दुसऱ्यांची बरोबरी करायची नाही कधी.
फक्त बरोबरी ह्या गोष्टीची करायची की जास्त सेवा आपल्याला करायची आहे. प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांच्या समोर उभा राहण्याची आपल्याला शक्ती भेटली पाहिजे की महाराज तुम्ही आमच्याकडून सेवा करून घेतली, आपण कोण नाही करणार आहे. तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये कुठेही महाराजांची इच्छा असल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. हा माझा अनुभव आहे. नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत. तुमची किती इच्छा असू द्या, महाराज जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही. तुम्ही गुरुक्षेत्र पारायण नाही करू शकत. तुम्ही गाणगापूर तर खूप दूर आहे, तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये, मठामध्ये पण जाऊ शकत नाही. फक्त गुरुवारी जायचं का? गुरुवारीच महाराज असता का? महाराज रोज असता, रोज. महाराजांना दुरून नुसता नमस्कार जरी केला तो प्रिय आहे. जो तासन तास तिथं बसतो, जो मठामध्ये याच्यामध्ये तासन तास बसत असेल आणि दुसऱ्यांच्या निंदा नालस्ता करत असेल आणि एखादा व्यक्ती नुसतं दुरून नमस्कार करून जरी जात असेल तो व्यक्ती महाराजांना प्रिय आहे. बरोबर? तुम्ही तासन तास तिथं बसणार, असं म्हणणार आम्ही 2 घंटे बसलो, 4 घंटे बसलो आणि काय केलं, दुसऱ्यांचे टिंगोळके केले. पण तुम्ही ते न करता फक्त 2 मिनिटं महाराजांसमोर उभा राहिलात, नाक घासलं, महाराजांशी माफी मागितली, दर्शन घेतलं आणि आपल्या कामाला गेले. कारण की महाराजांनी सांगितलेलं आहे की आपला पहिले प्रपंच करायचा, प्रपंच करावा नेटका. आपले आई वडील, बायको, मुलं बाळ सगळ्यांचं व्यवस्थित करून मग नामस्मरण करा, मग माझ्या दर्शनाला या, असं सांगितलं का महाराजांनी? सगळं सोडा आणि माझ्याकडे येऊन बसा, कोणीच नाही सांगत तसं. प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ आपला होत असतो. तुम्ही किती घंटे तिथे जाऊन बसणार, 5-5 घंटे, काही काही जण 10-10 घंटे बसता आणि लोकांच्या टिंगोळ्या करता, लोकांना नावं ठेवता. तुमचे कर्म तुम्हाला भोगावं लागणार. आणि महाराज जेव्हा होते अक्कलकोटमध्ये, अजून पण आहे, महाराजांना 10 वर्षांनी जो व्यक्ती 50 वर्षापासून सेवा करत असेल, 50 वर्ष, जो व्यक्ती महाराजांची 50 वर्षापासून सेवा करत असेल आणि जो व्यक्ती दुसरा व्यक्ती जो एक 5-10 मिनिटापासून महाराजांची सेवा करत असेल, 5-10 मिनिटापासून महाराजांची सेवा करणारा व्यक्ती आणि 50 वर्षापासून महाराजांची सेवा करणारा व्यक्ती महाराजांच्या समोर दोन्ही सारखे. म्हणून स्वतःला मोठेपणा समजू नका की आम्ही 10 वर्षापासून सेवेमध्ये, आम्ही 50 वर्षापासून सेवेमध्ये. आपण महाराजांसमोर काहीच नाहीये, सगळा पाला पाचोला आहे. स्वतःला जास्त मोठेपणा समजू नका, जे समजत असेल त्यांच्यासाठी खास करून. प्रत्येकाची वेळ असती महाराजांची सेवा करण्याची, प्रत्येकाची ती वेळ संपली तो माणूस आपोआप बाहेर जातो, ते महाराजच बाहेर काढत असतात.
म्हणून तुम्हाला जर चान्स भेटला असेल, महाराजांच्या जवळ तुम्ही सेवा करत असणार तर दुसऱ्याला रागू नका, दुसऱ्यावर दमदाटी करू नका, दुसऱ्यांना विनाकारण त्रास देऊ नका. तुमचं पुण्य, पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडली स्वामी राजभेट. महाराजांची भेट होण्याला सोपी गोष्ट नाहीये. असे खूप लोक आहे की त्यांना महाराज समजले नाही. खूप लोक असे आहेत ते महाराजांना घाबरतात. खूप लोक आहेत ते म्हणतात की महाराज खूप कडक शिस्तीचे. पण तुम्ही महाराजांना आई, वडील, बंधू सर्वस्व माना. महाराज माझे, महाराज माझे जीव की प्राण आहे असं तुम्ही समजा तर महाराज तुमचे, महाराज सर्वांचे. सगळ्यांना महाराज समजून सांगायचे, महाराज मनातून नामस्मरण करायला लावायचं. आणि काही मागण्यासाठी महाराजांच्या समोर उभा राहू नका. नारळ ठेवलं, हे पाहिजे ते पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, काहीच नाही महाराज, मला फक्त तुम्ही पाहिजे. माझं भविष्य, माझं काय असेल ते तुमच्या चरणावर आहे. ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये पाहिजे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी आपलं नामस्मरण जास्त करा. तुम्ही गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र पारायण, नामस्मरण हे जास्त करायचं. आणि त्या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी केलेली सेवा महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.